नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी आता चेतनसोबत चाललेलो आहे. खेरणे गावामध्ये साप आले, तर आता त्याला कॉल आला, नाग आहे का साप आहे त्याला पण माहीत नाही. तर आता तिथं चाललेलो आहे. तर हा चेतन आपला एक सर्पमित्र आहे, तुम्हाला माहीतच असेल. तर तो कशा प्रकारे साप पकडतो ते आपण बघूया, चला. तर मित्रांनो आता पोहोचू गावात. तर बाई पण बसलेला होता. <laughs> एकदम अर्जंट कॉल आहे ना यो. बरं मी पण होतो टाइम हो.
हा,
तर मित्रांनो आता बघूया, हे दोघं पण आप चड्डीशी आहो. <laughs> सामान आहे का?
सामान सगळं पाठी.
पाटे आहे ना गाडी. बघू आता काय आहे त्या. चला कंटिन्यू राहा सोबत. चला खेरणेला आलेलो आहे. तो घरमालक कुठे आहे? तो का?
हा, घरमालक पाडला असता आता.
घरमालक टेपाला कुठला लोकेशन येतो यो का? या नाही का?
हा.
व्हिडिओ चालू.
फोटो.
मला खेरणे गाव पण लय मोठाले बिल्डिंग झाल्या रे. लक्ष लावलाय
हे बघ, इथं होता. या होता.
ते आपल्याला ना जमत. अहो व्हिडिओ करायला आले अहो.
काय म्हणतो, आलं नाही.
इथे गेले.
चाला काय तो लांब पोरे आता.
योग्य.
हा, इथे गेला, इथं राजीची इथं.
या.
हा,
चल.
चल चल.
मोटार कुठे?
तर मित्रांनो साप बिलात गेलेले आहे आणि पाण्याची आता पाईपलाईन सुद्धा यात टाकणार आहे मी. एवढं खणू पारच या मारायला ना तो होईल ना. लय पाशे नाही करू. यो पाहिजे का पकडायला?
घुस निघले.
<laughs> पाणी बघ कुठून निघला. नाही, पाणी जातो कुठं मग? भरणार
केलं चालू?
केलं.
मोटर चालू केली?
एका पाणी आलं. लईच पोकाले बघ, लईच पोकाले बघा.
इकडं बघ, इकडं बघ.
धामण आहे, धामण.
सामान आहे ना?
हा.
पकडला? पकडला?
धरणा तोंडाला टाक दे बॅटरी इकडं. तर मित्रांनो भेटला फायनली. चेतन काय आहे या?
धामण आहे.
धामण आहे ना.
पडू महाराज काय?
तर मित्रांनो बघा रिलीज करण्यासाठी आलेले आहे. तर चेतन इथं थांबव कुठेतरी.
आता इकडे जंगल आहे, फक्त एक रस्ता आहे छोटासा.
इकडे जंगल आहे, जंगल आहे. चेतन आता हे तिथं बोललं धामण आहेस, मग धामण तुला कशी व्हायला लागली धामण आहे ती?
हा. नाही, ते आपल्या त्यांनी फोन केला काला नाग आहे. आता पावसाळ्यामध्ये कसं असतंय, सापांचा कलर आता झाडं म्हणजे सगळं गवत वगैरे येतो, सगळे काला काला होतं.
बरोबर.
त्याच्यामुळे त्यांचे 4-5 महिने कलर थोडासा चॉकलेटी कलर येतो, ब्लॅक कलर येतो. आणि उन्हाळ्यामध्ये कसं गवत पिकल्यामुळे पिवळा कलर असतो, त्याच्यामुळे त्यांचा कलर चेंज होतो सीझननुसार.
बरोबर. Okay okay.
असं आहे का? मग आपण काय काय केला सांग मित्रांना.
काय आता भरपूर प्रयत्न केलाय. पाणी सोडून बघितला, पाण्याच्या प्रयत्नात नाही निघाला, त्याच्यामुळं एक काठी टाकली, त्याच्या अंगाला टच झाली, लगेच बाहेर आला.
हं, तरी पण नाही. हं.
पण नाग नव्हता तो, धामण होती.
आणि पोरला कोबा पण पोरला आपण पारण.
हा, पारामध्ये पण थोडासा बिल मोठा केला तरी काही फायदा नाही झाला.
<laughs> चला आता मित्रांनो आपण रिलीज करूया त्याला. तर बघू चेतन दाखवेल तुम्हाला थोडा.
ते बॅटरी तुझ्या हाताने ठेव.
दे बॅटरी दे बाबा.
नाही डोल्यावर नको मारू फक्त. थोडंसं दाखव इकडे जंगल आहे म्हणून.
जंगल आहेच रे, लय लांब आले. कुठं आले मनात ना माहीत. पण आपलं काय या पण नव्हतं ना रे, आपण डायरेक्ट अर्जंट कॉल येऊ. बघ दाखवू का, दाखवू का डोका बघ कसा आहे.
हा, आपण गेलेलो आता मार्केटला पण तर हे बघा, खाली पिवली आहे आणि वरती ब्लॅक.
हां वरती आली डायरेक्ट धरता. मी लांबच राहतो ना थोडा, म्हणजे बरोबर दिसशील असा. दाखव जवळून.
बघ कलर, बघ कलर, पावसाळ्यामधला कलर.
हे पावसाळ्यामधलं आहे का?
हा, खालचा आता उन्हाळ्यामध्ये पूर्ण पिवली होईल ती.
पूर्ण होईल उन्हाळ्यान का?
हा, नाही जमत. चल घे, सोडू.
चल.
हे बॅटरी घेऊन ये.
तर मित्रांनो रिलीज करा. चेतनच्याच हातात मोबाईल दिले मी. पहिले दाखव चेहरा.
टॉर्च मार ना.
मारले दे माझ्याकडे या दे, इकडं डाव देतो म्हणतो. बस गेला गेला हरी कुण्याचा.
कवतामध्ये गायब झाला.
तर मित्रांनो रिलीज केलेला आहे सापाला. सापाला म्हणजे चेतन मी काय म्हणतो ऐक, तुला कसा म्हणजे तो धामणीचा डोका असतो बघ
हा हा,
आणि सापाचा डोका, तर तो म्हणजे एकच असतो का? म्हणजे नाग म्हणजे नागाचा.
दिसायला, हा दिसायला वेगळा. विषारी सापाचा डोका हे त्रिकोणी असतो आणि बिनविषारी सापाचा, हा बिनविषारी सापाचा डोका थोडासा सरळ असतो.
सापाचा डोका त्रिकोणी असतो का? सरळ असतो म्हणजे.
हा,
तरी पण आता समज आता ते जर पॅक केलं असतं, कोबा केलं असता, तर तो किती वर्ष राहिला असता तरी पण?
किती वर्ष नाही, पण त्याचा सापांचा कसं आहे माहिती आहे का, त्यांना जास्त खाण्याची पण गरज नसते.
त्यांची चरबी असते, ती दीर्घनिद्रामध्ये जातात आणि त्यांची खायची गरज लागत नाही त्यांना.
ते आपाप
ते हां, म्हणजे महिना 2 महिने किंवा जास्त पण. पण एक नोंद अशी आहे का एक अजगर 2 वर्ष 9 महिने न खाता पिता राहिलेला आहे.
बाव.
मी पुस्तकं वाचलेली.
पुस्तक वाचलेलं का? चालेल. तर मित्रांनो, आता चेतनने आपल्याला दाखवला सगळं, म्हणजे कसं रिलीज करता आणि काय करता. तर असाच जर तुम्हाला कुठं जर सापबीप दिसला तर चेतनला सांगा, तर अवेलेबल असेल तर नक्कीच येईल.
हां, आता मार्केटला चाललेलो, पण अचानक मित्राचा फोन आला म्हणून निघलो आम्ही हाफ पॅन्टवरच.
<laughs> चालेल. काय सेफ्टी पण नव्हती ना रे?
सेफ्टी आपल्याकडे शूज होते, हेल्मेट होता, पण फुल पॅन्ट नव्हती आपल्याकडे.
हां बरोबर. चालेल, चला मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
ही तुला नाही पक्का तेल आहे हो. मला तेल नाही जमत.
<laughs> तर मित्रांनो, सुजित म्हात्रे म्हणजे आमचे भाऊ, त्यांनी लोणच्याची बरणी दिली.
सुजित नाही.
हां, त्यांचाच आहे. चला तर आता आपण भेटूया.